फायनल सुटण्यासाठी सज्ज झाला नऊ गाड्या नऊ गाड्यांच्या मध्ये रोख रक्कम एक लाख एकावन्न हजार रुपयाचा मान कुणाच्या आहे सुटला फायनलचा फेरा सुटला आणि नऊ गाड्यांमध्ये लढा चले कटपाल केसरी सन दोन हजार पंचवीस पहिल्या पर्वातील पहिलं मैदान सुंदर गाड्या पाहता सुंदर गाड्यांमध्ये आठी तटीची लढत झालाय बघा कोण कसा झाला सुंदर गाड्या पाहतात अरेल सुंदर अशी गाडी पाहते पिस्टन आणि वादळचे पर्याय पक्षा आणि पिष्टनच आणि वादळ नीर धरचे स्व हो